नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत लातूर येथे आणि आपले नेटाफिमचे प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. तर मी सागर खोडके आज आपल्यासोबत नवीन पिकाची माहिती घेऊन आलेलो आहोत. तर सर, आम्हाला आपला परिचय एक वेळ करून द्या.
माझं नाव मोहन ज्ञानोबा गोजमगुंडे. माझी लातूर येथे शेती आहे आठ एकर.
अच्छा.
या आठ एकर शेतीमध्ये माझं दोन एकर चंदन प्लस आंबा लागवड आहे, एक एकर ऊस लागवड आहे आणि तीन एकर कांदा बीज उत्पादन आहे. तर या पूर्ण क्षेत्राला माझ्याकडं नेटाफिमचं ठिबक सिंचन आहे आणि नेटाफिममध्ये जे लॅ लॅटरल आहे त्याच्यामध्ये जो ड्रिपनेट पिशी म्हणून असतो प्रकार, म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर, म्हणजे एक समान पाणी देणारा ड्रिपर हा मी एक फुटावरचा निवडलेला आहे.
अच्छा.
आणि मी ड्रिपरच्या लॅटरलमध्ये एक K G per centimetre square pressure राहील अशा पद्धतीने माझा संच चालवतो. त्यामुळं माझं जे ठिबक क्षे क्षेत्र आहे ते एक समान पाणी मिळतं पूर्ण क्षेत्राला. आणि कुठल्याही पिकाला त्याचा जो मुळाचा परिसर आहे तो कार्यक्षम मुळाचा परिसर असा एक भाग असतो. कार्यक्षम मुळा म्हणजे एखाद्या पिकाच्या मुळा जर एक मीटर खोलीच्या असतील तर त्याच्यामध्ये सुरुवातीच्या तीस ते चाळीस टक्के जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये कार्यक्षम मुळा असतात. या कार्यक्षम मुळाचं क्षेत्रच फक्त आपल्याला सिंचन करायचं असतं आणि हे कार्यक्षम मुळाचं शे क्षेत्रच केवळ सिंचन केलं तर आपल्याला चांगली उत्पादकता मिळते आणि वापसा कंडिशन आपल्या पिकामध्ये जास्त कालावधीसाठी राहत असल्यामुळं जास्तीत जास्त पिकाची वाढ आणि उत्पादन आपल्याला मिळतं.
अगदी बरोबर.
आणि या कार्यक्षम मुळाच्या बाहेर जर आपण पाणी दिलं तर ते पाणी आणि आपल्या खताचा अपव्यय होतो. त्यामुळं कमीत कमी पाण्यामध्ये जर उत्कृष्ट उत्पादन मिळवायचं असेल आपल्याला तर ठिबक सिंचन संच हा वापरणं आपल्याला खूप गरजेचं आहे. पाणी आपल्याकडे जास्त असेल, जरी आपल्या आवश्यकतेपेक्षा जास्त असलं तरीसुद्धा ठिबकचा वापर करून सिंचन केल्यानंतर आपलं उत्पादनही वाढतं आणि जमीन आपली क्षारयुक्त होत नाही आणि अन्नद्रव्याचा ऱ्हास मुळाच्या कार्यक्षम मुळाच्या पेक्षा खोल जाऊन आपल्या अन्नद्रव्याचा ऱ्हास होत नाही आपल्या जमिनीच्या क्षेत्र प्रक्षेत्रातला.
बाहेर.
तर या दृष्टीनं म्हणजे खताचा कार्यक्षम वापर आणि पाऱ्याचा कार्यक्षम वापर करायचा असेल तर आपल्याला ठिबक सिंचनाला पर्याय नाही. आपल्याकडे पाणी जास्त असलं तरीसुद्धा आपण ठिबक सिंचनाच्या मा माध्यमातून काटेकोर पाणी आणि काटेकोर अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. त्यामुळे आपण ठिबक सिंचनाचा वापर करून आपलं उत्पादन वाढवावं अशी मी आपली शेतकरी बांधवांना विनंती करतो.
सर, आता इथे जसं आपण या प्लॉटमध्ये बघतोय की हा खोडवा तुम्ही ठेवलेला आहे आणि आम्हाला इथं दोन ड्रिपच्या लाईन इथे दिसत आहेत खोडव्याला. तर याच्या आधी तुम्ही सिंगल लाईनवर सुद्धा ऊस घेतला असेल आणि आता तुम्ही डबल लाईनवर पण ऊस घेताय, तर याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हो होय. याच प्लॉटवर मी एकदा सिंगल लाईनवर ऊस घेतलेला आहे आठ हजार पाच, परंतु <clears throat> मागच्या वर्षी मी याच ठिकाणी सहा फूट अंतराने ऊस लागवड केली अठरा एकशे एकवीस वाणाची, सुधारित वाणाची. आणि या ऊसाला दोन्ही बाजूनं लॅटरल टाकल्या त्यामुळं मला या पिकामध्ये फुटवा खूप उत्कृष्ट मिळाला आणि वाढ पण खूप वेगाने झाली.
अच्छा.
माझा जवळपास सतरा ते सोळा ते सतरा फूट उंचीचा ऊस इथं होता. हा ऊस जवळपास पस्तीस गुंठे होता. तो पूर्णपणे बेण्याला गेला आणि तो ऊस जवळपास पासष्ट ते सदुसष्ट टन ऊस झाला या क्षेत्रावर. तर ह्या ठिबक सिंचनामुळं माझ्या ऊसाची वाढही चांगली झाली, फुटवाही चांगला मिळाला आणि माती चढवल्यानंतर मी या सहा फूट ऊस ऊसाला जी माती म्हणजे मोठी बांधणी केली, त्यावेळेस मोठी बांधणी केल्यानंतर दोन्ही बाजूला लॅटरल त्या मोठी बांधणी केलेल्या माती चढवलेल्या सरीवर टाकल्या.
अच्छा,
त्यामुळं झालं एक की ठिबक सिंचन संच चालू केल्यानंतर क कार्यक्षम मुळाचा परिसरच भिजायचा आणि ठिबक बंद केल्यानंतर जवळपास चार ते पाच तासामध्ये माझ्या ठिबक स म्हणजे प्रक्षेत्रामध्ये वापसा परिस्थिती यायची.
बरं, अच्छा
त्यामुळं माझ्या पिकाची वाढ जोमदार मिळाली आणि खूप उंची पण मला स सोळा ते सतरा फूट उंची मिळाली आणि एकदम चांगलं उत्पादन मला या ऊसाचं मिळालं. पूर्णपणे ऊस बेण्याला गेला.
अच्छा. आणि सर, जसं की आता आपण मागील काही वर्षापासून नेटाफिमशी जुळलेले आहात, तर आमच्या जे काही प्रतिनिधी आहेत नेटाफिमचे, यांच्यामार्फत तुम्हाला सेवा मिळाल्यात का आणि तुम्ही त्यापासून समाधानी आहात का?
हो, नेटाफिमकडून मला मी सात वर्षापासून ठिबक वापरतो आहे माझ्या प्रक्षेत्रावर. तर नेटाफिमकडून मला ॲसिड ट्रीटमेंटच्या बाबतीत असेल किंवा फिल्टरच्या स्वच्छतेच्या बाबतीत असेल, वारंवार सूचना मिळतात, प्रशिक्षण मिळतं.
तुम्ही आता सांगितलं की बाबा तुम्हाला सर्व ठिकाणी एकसारखं पाणी दिसत आहे, म्हणजे असं कुठं कमी जास्त पाणी आपल्या प्लॉटला इथे दिसत नाही.
होय,
अच्छा, तर तुमचा शेतकऱ्यांना काय सल्ला राहील की नेटाफिमच्या ठिबकविषयी म्हणा किंवा ऊसामध्ये डबल लाईन वापरासंबंधी म्हणा?
ऊसामध्ये आपण असा विचार करायला पाहिजे की पूर्ण वाढ झाल्यानंतर ऊसाला जे सूर्यप्रकाश मिळणार आहे त्या दृष्टीनं ऊसाचं लागवड पद्धत निवडायला पाहिजे आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार सुद्धा. तर मी निवडलेली पद्धत आहे सहा फुटावर ऊस लागवड केली आहे आणि सहा फुटावर दोन्ही बाजूने लॅटरल टाकलेले आहेत. सांगायचा उद्देश असा की कार्यक्षम मुळाचा परिसर सिंचित करून ठिबकच्या माध्यमातून आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये आणि कमीत कमी अन्नद्रव्यामध्ये भरघोस उत्पादन ऊस पिकाचं मिळवता येऊ शकतं. आणि पूर्ण जमीन सिंचन करण्यापेक्षा कार्यक्षम मुळाचं सिंचन जर परिसर जर सिंचन केला आपण तर आपल्याला पाण्याची आणि खताची बचत होते आणि पिकाची वाढीचा वेग आणि फुटवा चांगला मिळून अगदी उत्पादन भरघोस उत्पादन मिळू शकतं. ते मी यावर्षी याचा अनुभव घेतलेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आपण जसं की साहेबांकडून ऐकलंच की ठिबक जी आहे ही वारंवार करण्याची गोष्ट नाही आहे. म्हणजे एक वेळ जर आपण ठिबक केलं तर साधारणतः गव्हर्नमेंटच्या याच्यानुसार ते सात वर्ष टिकायला पाहिजे. पण साहेबांचा अनुभव असा आहे की नेटाफिमचं ठिबक साहेब किती वर्ष तुम्ही जवळपास वापरलंय?
<clears throat> सात वर्ष झालं मी ठिबक वापरतो आहे, अगदी व्यवस्थित आहे. तर वेळोवेळी फिल्टर साफ करणे, प्रेशर तपासणे, ॲसिड ट्रीटमेंट तीन महिन्याला चार महिन्याला एकदा देणे, या जर गोष्टीची आपण काळजी घेतली तर नेटाफेमचे जे लॅटरल आहेत या खूप दर्जेदार आहेत. या ल लॅटरल अगदी सात वर्ष जरी याचं आयुष्य शासकीय स्तरावर जर असलं तरी दहा वर्षापर्यंत ठिबक आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो, याची जर देखभाल दुरुस्ती वेळेवर केली तर.
नक्कीच सर. तर सर धन्यवाद, आपण जी आम्हाला माहिती दिली आणि जो काही आपला अनुभव आमच्याशी शेअर केला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.